जय महाराष्ट्र. लोकसभेची निवडणूक येत्या दोन महिन्यावरती येऊन ठेपलेली असतानाच महत्त्वाची निवडणूक या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत. याचमध्ये आता भारतीय जनता पक्षासाठी जरी सर्वे येत असले तरी मात्र uddhav thackeray यांच्याकडे असलेली सहानुभूती शेतकरी वर्ग, सर्वसामान्य शिवसैनिक आणि कट्टर कडवट शिवसैनिक हे ठाकरेंसाठी बाजी लावताना दिसत आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत uddhav thackeray यांच्याबद्दल एक अतिशय वेगळं नातं असल्याचं पुन्हा दिसून येतंय. शिंदे गटाने केलेली गद्दारी आणि चाळीस आमदारांनी सोडलेली साथ uddhav thackeray यांच्यासाठी आता ती लाभदायी ठरत आहे. uddhav thackeray यांनी ज्यांना मोठं केलं त्यांनीच दगाबाजी केली, मात्र निष्ठावंत आता लढत आहेत आणि याच निष्ठावंतांनी अजितदादा पवार या गटाला जोरदार धक्का देत अजित पवार गटाचे आमदार कोकाटे यांना मात्र धूळ चारलेली आहे. कोकाटे गटाचा मार्केट कमिटी नाशिक या ठिकाणी मोठा पराभव झालेला आहे. तर uddhav thackeray यांचे कट्टर आणि खंदे समर्थक वाजे यांच्या गटाने या ठिकाणी जबरदस्त विजय मिळवला आहे. भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजित पवार गट आणि स्वतः आमदार यांनी बाजी लावून या ठिकाणी मात्र ठाकरे यांचा दणदणीत विजय झालेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये ठाकरेंच्या बाजूने नक्कीच चांगले निकाल लागतील हे अशा निवडणुकीवरून स्पष्ट होताना दिसतंय. आपल्याला काय वाटतं, पुन्हा ठाकरे बाजी मारतील का? कमेंटद्वारे नक्की कळवावं. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.